नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे सात एप्रिल दोन हजार चोवीस आणि आता आजपासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार आहे. तर आपण स्क्रीनवर बघा, मराठवाड्यात लातूर, नांदेड आणि विदर्भात बऱ्याचशा ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहणार आहे जबरदस्त. मध्य महाराष्ट्रात सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु मध्य महाराष्ट्राच्या तुलनेत हे ढगाळ वातावरण विदर्भात जास्त राहील आणि विदर्भात अतिपूर्व भागात अगदी थोडाफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. परंतु बघा, ढगाची जी घनता आहे ती आपल्याला रात्रीच्या वेळेस खूपच जबरदस्त दिसत आहे. जसं की चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर नांदेड, लातूर, बीडचा काही भाग, बीडचा पूर्व भाग, त्यानंतर हिंगोली, परभणी, ठीक आहे. तर या भागात काही थेंब असा पाऊस आज रात्रीच्या वेळेस होऊ शकतो, कारण ढगाची दाटी, ढगाची घनता जास्त असल्यामुळे. त्यानंतर उद्या म्हणजे आठ तारीख आपल्याला पूर्व विदर्भात जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. जसं की गोंदिया, भंडारा, नागपूर, म्हणजे गोंदिया भंडारा जास्त पण नागपूर भागात कमी. हा पाऊस विजांच्या गडगडाटासोबत राहणार आहे. चंद्रपूरचा पूर्व भाग, वर्धेचा पश्चिम भाग, अमरावतीचा पश्चिम भाग असा हा पाऊस राहणार आहे. अमरावती अमरावती जिल्ह्यात जो पूर्व भागात हा पाऊस जास्त राहील, पश्चिम भागात त्या तुलनेत हा पाऊस फार जास्त राहणार नाही. ठीक आहे. त्यानंतर उद्या आठ तारखेला आपल्याला यवतमाळ जिल्ह्यातसुद्धा काही भागात म्हणजे उत्तर भागात हा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर नऊ तारखेचा आपण बघू तर नऊ तारखेला आपल्याला परत विदर्भातच चांगल्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. तर हा पाऊस विशेषतः रात्रीच्या वेळेस राहील. रात्रीच्या वेळेस आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळचा उत्तर भाग, वर्धेचा उत्तर भाग, वर्धेचा बराचसा भाग असा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर रात्रीच्या वेळेस हा पाऊस लातूर, उस्मानाबाद, नांदेड, बीडचा जो लातूरला लागलेला काही भाग आहे त्या भागात हा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर बघा दहा तारखेला आपल्याला विदर्भात आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. विदर्भात संपूर्ण विदर्भ जवळपास पाऊस पाहायला मिळेल आपल्याला अशी शक्यता सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे. कारण ढगाची घनता ज्या प्रमाणात आपण पाहतो आहे की स्क्रीनवर तुम्ही पाहत आहे की आपल्याला पूर्व उत्तर विदर्भात फक्त पाऊस दिसत आहे, परंतु मी का पूर्ण विदर्भ म्हणतोय की ढगाची घनता त्या प्रमाणात आहे आणि पावसास पो पोषक वातावरण ते राहणार आहे. हवेत थोडेफार बदल होतात आणि त्याचमुळे आपल्याला संपूर्ण विदर्भातच हा पाऊस पाहायला मिळेल. मराठवाड्यात बीड, लातूर, नांदेड या भागात बराच आपल्याला पाऊस पाहायला ह्या दिवशी दहा तारखेला मिळेल. पण हा जो पाऊस आहे हवेचा वेग वाढलेला राहील यासोबत हे निश्चित. आणि आपण एक सायक्लॉनिक सर्क्युलेशनसुद्धा या ठिकाणात पाहू शकतो, जे महाराष्ट्रावर सध्या स्थित आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. अकरा तारखेपासूनचा हवामान अंदाजाचा आपण एक नवीन व्हिडिओ बनवू आणि परत मी उद्या सकाळी तुम्हाला आठ तारखेपासूनचा परत एक नव्याने हवामान अंदाज देणार. धन्यवाद.